श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1744व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध चतुर्थी आणि पंचमी, रविवार, दिनांक 2 फेब्रुवारी 2025. आजचा दिनविशेष म्हणजे आज वसंत पंचमी. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/1/1994, बैठक क्रमांक 168. परमपूज्य महाराजांनी डिसेंबर 1993च्या मुंबई भेटीत भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या पुढील भागाचे मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, खूप भक्त दर्शनाला आल्यावर त्यांना मी नित्याने त्यांच्या कुलदैवताची सेवा करण्यास सांगत असतो, तसेच त्यांच्या कुलदैवतेचे नामस्मरण करण्यासही सांगत असतो. परंतु त्यातील काही भक्तांचे तेवढ्याने समाधान होत नाही. ती भक्तमंडळी त्यांच्या नित्याच्या जीवनात नामस्मरण करण्यासाठी माझ्याच नावाचा उल्लेख होईल असे नाव देण्यासाठी आग्रह धरून बसतात. खरे पाहता हे सर्व तसे म्हणण्यामागे त्या भक्तांचे प्रेम व विश्वासच असतो. तेव्हा अशा सर्व भक्तांना मला असे सांगायचे आहे, तुम्हाला जेव्हा नामस्मरणासाठी माझे नाव घ्यायचे असेल किंवा अडचणीच्या वेळी माझ्या नावाने धावा करायचा असेल तर माझे नाव न घेता आमच्या श्री गुरूंचे श्री गुरुदेव दत्त यांचे नाव घेऊन तसे नामस्मरण करावे. त्यांच्या नावाचा उच्चार केल्यावर त्यांच्या सर्व शिष्यांचेच म्हणजे या परंपरेतील सर्वांचे नामस्मरण केल्यासारखे आहे. तुम्ही माळेतील मण्याकडे लक्ष देऊ नका, तर मूळ सूत्रामागे लक्ष ठेवा. तुमच्या दृष्टीने मूळ सूत्रच हे महत्त्वाचे आहे. या मार्गाचे हेच वैशिष्ट्य आहे. पाद्यपूजेच्या वेळी सुद्धा आम्ही तुमच्याकडून आमच्या पादुकांची पूजा कधीच करून घेत नाही, तर आमच्या श्रीगुरूंच्याच पादुकांची पूजा करून घेत असतो. हे सर्व अनादी काळापासून चालत आलेले आहे. मनुष्य जीवनात प्रत्येकाने नित्याने नामस्मरण करावेच. शरीराला जशी नित्याने अन्नाची गरज असते, तशीच नामस्मरणाची गरज मनुष्याला त्याच्या जीवनात शांती मिळवण्यासाठी असतेच. नामस्मरण हे मनुष्य जीवनातील आनंद मिळवण्यासाठीचे एक प्रकारचे इंधनच असते.
नामस्मरण करताना ते मनात केले तरी चालते व ते कधीही केव्हाही केले तरी चालते. नामस्मरण करण्यासाठी कसलेही बंधन नसते. त्यासाठी कसल्याही सोवळ्या ओवळ्याचेही बंधन नसते. बीजमंत्राच्या बाबतीत मात्र तसे नसते. बीजमंत्र हे ऋषीमुनींनी निर्माण केलेले आहे. त्यांचा उच्चार करताना तोंड उघडून उच्चार करावा लागतो. त्याचप्रमाणे बीजमंत्र हे एका जागी स्थिर बसून सोवळे नेसून किंवा धूत वस्त्रावरच म्हणावे लागतात. ते ओमने सुरू झालेले असतात. हल्ली धूत वस्त्र कोणत्याही धुतलेल्या वस्त्राला म्हणतात, ते योग्य नाही. धूत वस्त्र म्हणजे धुतलेला धोत्राला किंवा मोठ्या पंचाला म्हणतात. ते काचा मारूनच नेसावे लागते. त्याला नाडी, गाठ, शिलाई असता कामा नये. हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. खरे पाहता नामस्मरण हे आपल्या कुलदैवतेचे असावे किंवा आपल्या सद्गुरूंच्या मार्गदर्शनाने ते सांगतील त्या देवाचे करावे. मनामध्ये त्यावेळी कोणताही किंतु आणू नये. अखेरीस भगवंताची जी अनेक रूपे आपण पाहतो ती सर्व एकाच चैतन्याची रूपे आहेत. अज्ञानामुळे माणसे कोणते नामस्मरण करावे या चिंतेत पडत असतात. हे काही योग्य नाही. भगवंत हे तसे खरे पाहता फार दयाळूच आहेत, म्हणूनच ते कधीही कोपत नाहीत व केवळ स्मरणाने सुद्धा संतुष्ट होत असतात. तुम्हाला ईश्वरी शक्ती अनुभवास आलेली असेल तर तिच्यावर पुन्हा पुन्हा संशय व्यक्त करू नका व पुन्हा पुन्हा ती शक्ती अनुभवण्याची अपेक्षा करू नका. तसेच तिच्या अस्तित्वाबद्दल शंका मनात आणू नका. ईश्वरी शक्तीचा नेहमी मान ठेवा व सदैव त्या शक्तीची सेवा तुम्हाला कशी करता येईल त्याचाच विचार करा व तसे कार्य करीत राहा. भगवंत हे कृपाळू असल्यानेच त्यांनी तुम्हाला त्या चरणापर्यंत आणून सोडलेले आहे. भगवंताचे व गुरुजनांचे श्रेष्ठत्व तुम्ही जेव्हा कबूल कराल व शरणागताच्या भावनेने त्यांच्या सेवेमध्ये कार्यरत व्हाल तेव्हाच तुमची प्रगती होईल व तुमच्या मनाला शांती लाभेल. तुम्ही जेवढी ईश्वरावर श्रद्धा ठेवाल तेवढी ती शक्ती तुम्हाला अनुभवाला येईल. अखेरीस श्रद्धेतूनच ही शक्ती निर्माण होत असते व पुढे तीच शक्ती आकारात येऊन मार्गदर्शन करीत असते. काही वेळेला भगवंत स्वप्नातही येऊन दर्शन देत असतात व जीवनात मार्गक्रमण करण्यास मदत करीत असतात. जेव्हा तुम्हाला अशा दर्शनाची स्वप्नात संधी मिळते त्याला तुम्ही दृष्टांतच समजायला पाहिजे. गुरुचरित्रातही तसेच सांगितलेले आहे की आम्ही सदैव भक्तजनांच्या घरी वसत असतो, पण हे सर्व त्या भक्ताच्या मनातील भाव जेव्हा श्रेष्ठ होतात तेव्हाच तसे घडू शकते. आम्हीही तेच करीत असतो. जेव्हा भक्ताचे भाव अतिशय उच्च होतात परंतु त्याला काही कारणामुळे येथे दर्शनाला येता येत नाही तेव्हा आम्हाला त्याच्या स्वप्नात जाऊन दर्शन द्यावेच लागते. हेच अगदी उलट दुसऱ्या पद्धतीच्या भक्ताच्या बाबतीत आम्हाला वागावे लागते.
जर तसाच एखादा भक्त येथे खूप दिवसात दर्शनाला मुद्दामच आला नसेल तर त्याला प्रथम आम्ही स्वप्नात जाऊन दर्शन देतो व येथे दर्शनाला येण्यासाठी सुचवत असतो. परंतु त्याने जर तिकडेही टाळाटाळ केली तर मात्र त्याला पुढे शिक्षाच करावी लागते व तसे केले की लगेच तो धावत येतोच. दर्शनाला खूप दिवसात आलो नाही म्हणून क्षमायाचनाही करू लागतो. तुम्ही कितीही क्षमायाचना करण्यास सांगितले तरी ती आम्ही लगेच करतो असे नाही, परंतु बहुतेक वेळेला मी भक्तांना थोडक्यात समज देऊन क्षमा करीत असतो, कारण भक्तांना आचरण कसे असावे हे शिकवण्याचा मला अधिकारच आहे.
येथे दर्शनाला येणाऱ्या काही भक्तांना मात्र मला कटाक्षाने दूरच ठेवावे लागते.
अशा भक्तांशी थोडेफार मी जरी प्रेमाने बोललो तरी ते लगेच माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात, माझ्यावर वजन मारण्याचा प्रयत्न करू लागतात. बैठकीमध्येही ते लगेच पुढच्या रांगेत येऊन बसतात. हे मला काही पटत नाही. माझा स्वभाव तसा सरळ असल्याने मला त्यांना दूर ठेवावेच लागते. अर्थात कोणाही भक्ताला मी दूर ठेवले म्हणून मला काही फरक पडत नाही.
मला व आश्रमाला कधीही काही कमी पडत नाही. भगवंत हे कोणत्या तरी भक्ताला बुद्धी देऊन आश्रमाला ज्या गोष्टींची गरज असते त्या त्या वस्तू अर्पण करायची बुद्धी देत असतातच. आजपर्यंत साधा प्रसाद सुद्धा कधी विकत आणून वाटावा लागला नाही.
त्या सर्व गोष्टी विचार करण्यासारख्याच आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.